अ, नमस्कार, अ, मी प्रसाद विजय सुतार. मी टेंबलाईवाडीमध्ये अ, राहायला आहे. खरं तर अ, टेंबलाईवाडी विक्रमनगर अ, हा भाग पहिल्यापासूनच दुर्लक्षित राहिलेला आहे आणि साध्या म्हणजे बेसिक सुविधांचा सुद्धा इथं खूप सारा अभाव आहे. बऱ्याच वेळा मी महापालिकेच्या विविध डिपार्टमेंटला जाऊन अ, तिथे निवेदनं दिलेली आहेत, त्याचा फॉलोअप घेतलेला आहे, पण तरीही महापालिकेकडून कोणतीही कारवाई झाली नाही. पहिला मुद्दा म्हणजे टेंबलाईवाडीमध्ये एक बसस्टॉप आहे. तर अ, तसं बघायला गेलं तर सर्वच बसस्टॉप दुर्लक्षित आहेत, पण अ, तिथं मेन रोडला जो बसस्टॉप आहे तिथं सकाळी अ, लहान मुले, विद्यार्थी अ, बसची वाट बघत वगैरे थांबलेले असतात. तर तिथं खूप कचरा आणि घाण असल्यामुळं तिथं साधं बसणं सुद्धा मुश्किल झालं होतं. तर त्या बसस्टॉपची साफसफाई करून, रंगकाम करून पूर्णपणे बसस्टॉप अ, मी तो स्वखर्चानं रिनोव्हेशन करून घेतलेला आहे. आणि दुसरं म्हणजे आमच्या भागामध्ये कष्टकरी वर्ग असल्यामुळं रोज संध्याकाळी नाईट ड्युटी वगैरे करून जी लोकं येतात त्यांना लाईटची लाईटचा अभाव असल्यामुळं तिथं अ, भागामध्ये बऱ्याच ठिकाणी एल ई डी बल्ब नव्हते, त्यामुळे लाईटचा अभाव होता, त्यामुळे ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलं होतं. दुसरी गोष्ट म्हणजे लहान मुलं वगैरे संध्याकाळी गल्लीत वगैरे खेळत असतात, तर तिथं सुद्धा अ, लाईटची सोय नव्हती. तर ते सुद्धा मी स्वखर्चातून एल ई डी बल्ब बसवून घेतलेले आहेत. कारण वारंवार पाठपुरावा करून सुद्धा अ, काहीही हाती लागलं नाही, त्यामुळे शेवटी नाईलाज म्हणून स्वखर्चानं आम्हाला या सर्व गोष्टी कराव्या लागल्या.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.